आता माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत, म्हणून महायुती झाली नाही. परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही. नवीन आलेल्या पक्षाला मात्र प्राधान्य दिलं जातं. आता अजित पवार आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे. त्यांनी या नेत्यांशी बोलून पुढे काय करायचं त्या संदर्भात निर्णय आम्ही घेणार आहोत. आणि आज सोळा मार्चला लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी रिपब्लिकन पक्षाने भारतीय जनता पक्षाकडे, त्या पक्षासोबत गेल्या बारा वर्षापासून आम्ही आहोत. बारा वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत यासाठीच आहोत की आम्हाला काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे बारा वाजवायचे आहेत. त्यांचे बारा वाजवायचे असल्यामुळे आम्ही bjp सोबत आहोत. त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे, रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे दोन जागा निवडून आल्या तर. आणि आम्ही मी सोलापूरमध्ये पंचवीस फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती, रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाल्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्र पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे. परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही. नवीन आलेल्या पक्षाला मात्र प्राधान्य दिलं जातं. जुना जो आपला मित्र आहे त्या मित्रामुळं दोन हजार बारा मध्ये मुंबईच्या बीएमसी निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली ती आरपीआयने पाठिंबा दिल्यानंतर. आता माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत, म्हणून महायुती झाली नाही. आता अजित पवार आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे. एक तर राष्ट्रवादी मधली मोठी ताकद जी आहे ती अजितदादांच्या सोबत आहे. बेचाळीस आमदार त्यांच्यासोबत आलेले आहेत. अजितदादा हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे, कर्म काम करणारे नेते आहेत. त्यामुळे आमच्या महायुतीची ताकद अजितदादांमुळे वाढलेली आहे.
आठवले साहेब, मागे तुम्ही म्हणले होते मनसे जर महायुतीत आली तर मी बाहेर पडेल किंवा मनसेची गरजच नाही. आता मनसे महायुतीत ऑलरेडी आली, आता काय भूमिका?
नाही, माझी भूमिका जी आहे ती मनसेची आवश्यकता नाही, कारण आता आम्हाला तिथे काही मिळत नाही तर मनसेला काय मिळणार आहे.
त्यामुळे मनसेने काय परत मनसेला घेण्याची एवढी आवश्यकता नाही, एवढी आपली मोठी ताकद आता आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला चारशे पेक्षा जास्त जागा मिळवायच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये चाळीस पंचेचाळीस जागा मिळवायच्या आहेत. त्यामुळं मला वाटतं की मनसेला काय घेण्याची आवश्यकता नाही आणि मनसेमुळं काय मतांचा फारसा फरक पडेल असं नाही. त्यामुळं अद्याप काय मनसेचा निर्णय तसा झालेला नाही. फक्त एकदा ते अमित शहांना भेटून आलेले आहेत, पण मनसे अद्याप महायुतीमध्ये आलेली नाही. पण त्यांना घेण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. तर त्यांना घ्यायचंच असेल तर ते वरचे नेते ठरवतील.
सोलापूरची सोलापूरची जागा सोलापूरची जागा तुम्ही मागितलेली आहे, पण सोलापूरवर यायचेच आहे.
असं वाटतंय का आठवले साहेब की तुम्हाला
आरपीआयचेच आहेत
राम सातपुतेला तुम्ही आपलं मानता का?
तुमच्या जागेवरती ते विधानसभा निवडून आले होते.
नाही नाही राम सातपुते हे मागच्या वेळेला ज्या पाच जागा मला दिल्या होत्या त्या पाच जागा आमच्याकडे सिम्बॉल नसल्यामुळं त्या कमळावर आम्ही लढलो होतो आणि त्यातल्या दोन जागा निवडून आल्या होत्या. त्यामध्ये राम सातपुते माळशिरसला आणि राजेश पवार हे नायगाव नांदेड जिल्ह्यामध्ये तिथून निवडून आले होते. तर तसा राजेश पवार थोडे माझ्या संपर्कात असतात, पण राम सातपुते निवडून आल्यापासून ते माझ्या संपर्कात अजिबात नाही. त्यामुळं त्या त्यांचा आणि आरपीआयचा काही संबंध नाही आहे. ते भारतीय जनता पार्टीचेच आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचे म्हणून त्यांना तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे. ते आरपीआय म्हणून ते जाहीर करण्यात आलेलं नाही.
माळशिरस विधानसभा
तर तसं माझी चर्चा केली असती तर त्याचा विचार आम्ही राजा सर्वोदय तर त्या ठिकाणी लढण्यासाठी आम्ही त्यांचं नाव घोषित केलं होतं, पण जर चर्चा केली असती तर काहीतरी मार्ग आम्ही काढू शकलो असतो. पण लोकसभा लढताना बीजेपीच्या सिम्बॉलवर लढायचं नाही, आपल्या आरपीआयच्या सिम्बॉलवर लढायचं, ही भूमिका माझी आहे. मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये तीन वेळेला निवडून आलो होतो, ते माझ्या सिम्बॉलवर निवडून आलो होतो. मी पंजाबवर निवडून आलो नव्हतो, मी घड्याळावर निवडून आलो नव्हतो.
प्रकाश प्रकाश
मग राम सातपुतेंना मदत करणार की नाही लोकसभेत?
बघा, ज्याने आम्हाला मदत केली तर त्यांना मदत करू.
ते कोण मदत करणार?
प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. प्रकाश आंबेडकर, त्यांना तुमचा सपोर्ट असणार आहे का, पाठिंबा असणार आहे का?
प्रकाश आंबेडकरांचा ते अकोल्यातून उभे आहे, पण त्यांचाच आम्हाला सपोर्ट नाही तर आम्ही आमचा कसा सपोर्ट असणार त्यांना?
तुम्ही आता
प्रकाश आंबेडकर
त्यांचा आम्हाला सपोर्ट नाही. तर प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये काही सपोर्ट करण्याचा प्रश्नच येत नाही आहे, कारण आम्ही महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे आमचे बाबासाहेबांचे नातू आहेत, ते अकोल्यामध्ये लढतायत, त्यांची ताकद त्या ठिकाणी आहे. पण त्यांचा महाविकास आघाडीमध्ये अपमान झाला. गेले अनेक दिवस ते महाविकास आघाडीच्या संपर्कात होते. मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी पत्र लिहिलं होतं आणि महाविकास आघाडीमध्ये घेण्याबद्दल त्यांनी विनंती केलेली होती, पण वेळोवेळेला त्यांना डावलण्यात आलं, वेळोवेळेला त्यांच्या प्रस्तावावर दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो त्यांचा निर्णय योग्य आहे आणि त्यांनी स्वबळावर लढावं.
प्रकाश प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकरांच्या.
रिपब्लिकन पक्षाचा सन्मान होत नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी तीव्र अशा पद्धतीची नापसंती या ठिकाणी माझ्यासमोर त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आपण आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्याची भागीदारी मिळाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एक तर मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळे देशभर पक्ष वाढलेला आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत आणि तो बळावर तिथं पूर्ण लढलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्वबळावर लढण्याची नाही. रिपब्लिकन पक्षाला दोन जागा द्याव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि जर ते जागा देत नसतील तर बाकीचं काय देणार आहे याची चर्चा आपण करावी अशा पद्धतीचा आग्रह मला कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि मी लवकरच माननीय devendra fadnavis यांची भेट घेणार आहे व आरपीआयचे शिष्टमंडळ त्यांना भेटणार आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रीपद मिळावं, राज्यामध्ये एक मंत्रीपद देण्याचं आश्वासन माननीय देवेंद्रजींनी अनेक वेळेला दिलेलं आहे. विस्ताराच्या वेळेला आरपीआयला एक मंत्रीपद देण्यात येईल, ते काय अद्याप तो निर्णय तो झाला नाही. ज्यावेळेला विस्तार होईल त्यावेळेला आरपीआयला एक मंत्रीपद मिळावं, दोन तरी आरपीआयला महामंडळाची चेअरमन पद मिळावी, दोन तीन उपाध्यक्ष पदं मिळावी, एक चाळीस पन्नास कार्यकर्त्यांना महामंडळात मेंबरशिप प्रमाणपत्र मिळावं आणि जिल्हा तालुक्याच्या कमिटीवर डीपीडीसीसह आमच्या एका एका कार्यकर्त्याला तरी त्यामध्ये संधी मिळावी. प्रत्येक जिल्ह्याला एक चारशे पाचशे तरी जे इश्यू आहे ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे. त्यानंतर एक विधान परिषद आम्हाला मिळावी आणि जवळजवळ दहा एक दहा बारा तरी जागा ज्या आहेत या दहा बारा जागा विधानसभेच्या आरपीआयला ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत मिळाव्या अशा पद्धतीचा मागण्या, अशा पद्धतीचा ठराव आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे, रिपब्लिकन पक्ष ताकदीनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे, कारण त्यांनी अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं त्यांच्याकडून झालेली आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. पण रिपब्लिकन पक्षाचा जर अपमान होत असेल तर काहीतरी वेगळा विचार करा अशा पद्धतीचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे आणि त्या संबंधामध्ये आपण निर्णय घ्यावा अशी त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. तर मी या नेत्यांशी बोलून पुढे काय करायचं त्या संबंधात निर्णय आम्ही घेणार आहोत.
वेगळा विचार म्हणजे नेमका काय करणार?
विचार म्हणजे एक तर त्यांना जर आमची आवश्यकता नसेल तर काय त्यांच्यासोबत राहायचंच नाही. कारण आरपीआयला कुठंच विश्वासामध्ये घेतलं जात नाही, आरपीआयला कुठल्या मिटिंगला बोलवलं जात नाही, आरपीआय बरोबर कुठल्या जागांच्या संबंधामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती, चर्चा बीजेपी झाली नाही. त्यामुळं कुठली जागा सोडण्याच्या बद्दल मी शिर्डीसाठी यासाठी आग्रही होतो. मी त्या ठिकाणी दोन हजार नऊ मध्ये हरलो काँग्रेस आघाडीमध्ये, त्यामुळे आता bjp अलायन्स मध्ये मला निवडून येण्याची खात्री होती. त्या ठिकाणी जनतेची प्रामाणिक इच्छा होती की मी या ठिकाणी यावं आणि म्हणून मी आग्रही त्या ठिकाणी होतो. पण अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही. तो निर्णय व्हावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
तुमची मागणी जर मान्य झाली नाही तर राजीनामा देऊन तुम्ही बाहेर पडाल का?
राजीनामा देणार का? सरकार कार्यकाळ संपलेला आहे पाच वर्षाचा, वेगळा विचार म्हणजे राजीनामा देणार का मंत्रिपदाचा?
ठीक आहे, आमचा पक्ष ठरवेल. म्हणजे आता मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा का
म्हणजे पक्षाने सर्व अधिकार दिले सर आपल्याला.
अजून तुमचा विचार केला नाही.
नाही, ठीक आहे, पक्षाने अधिकार
एनडीए मधून बाहेर पडणार आहे का?
आम्ही एनडीए मध्ये आहोत आणि आम्ही चर्चा करणार आहोत. त्यामुळे लगेच एनडीएतून बाहेर पडण्याचा काही प्रश्न नाही आहे. पण आमच्या मागण्यांचा विचार आहे, तो विचार ते करतील असा मला विश्वास आहे. एकदा त्यांच्यासोबत चर्चा करू आणि त्यामध्ये मागण्या किती मान्य होतात ते आम्ही पाहू आणि त्यानंतर काय करायचं
लोकसभेच्या लोकसभेच्या डिक्लेअर केलेल्या आहेत. लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या ऑलमोस्ट जागा भाजपने डिक्लेअर केलेल्या आहेत. आता मग नक्की तुम्हाला शिर्डीची जागा असेल किंवा अन्य तुम्ही ज्या जागेबद्दल बोलताय तिथे तुम्हाला अजून अपेक्षा आहेत का? आणि नसेल तर मग तुम्ही त्याचा वेगळा मार्ग निवडायचा हे सुद्धा
वेगळा म्हणजे अजून शिर्डी जागा अजून डिक्लेअर करण्यात आलेली नाही आहे. शिर्डीची जागा जी आहे त्याचा विचार त्यांनी करावा अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आज जी आमची आहे. कार्यकर्त्यांचे म्हणणं आहे की लोकांमध्ये मागच्या वेळेला थोडंसं वातावरण निगेटिव्ह करण्यात आलं होतं आणि या वेळेला मी त्या ठिकाणी यावं. मागच्या खासदारांनी काही तसं विशेष काम त्या ठिकाणी केलं नाही, त्यामुळे मी मंत्री असल्यामुळं त्या शिर्डीचा विकास करण्यामध्ये त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणून तिथल्या जनतेची इच्छा आहे की त्या ठिकाणी मी आलं पाहिजे आणि म्हणून तिथं आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. त्यामुळं स्थानिक नेत्यांनी त्याचा विचार करावा.
आजच अठ्ठावीस तारखेला आजच फडणवीस फक्त अजित पवार म्हटले होते की आज अठ्ठावीस तारखेला सगळ्या ज्या सीट्स आहेत त्याच्या संदर्भातला निर्णय होणार आहे, त्याची अनाउन्समेंट होणार आहे. हा थोडा वेळ बाकी तुमचं काही बोलणं झालंय का फडणवीसांशी?
नाही, फडणवीसांशी आपण बोललेलो आहोत, पण अद्याप काही निर्णय तो झालेला नाही आहे. त्यामुळं त्यांना दोन तीन दिवसामध्ये, एक दोन दिवसात त्यांना आम्ही भेटू. आमचं जे शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ जे आहे ते त्यांना भेटेल आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ.
सोलापूरची आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली. आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
हा
सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
नाही, एका एकाने विचारा ना.
सोलापूर
अल्टिमेटम देणार का नाही? किती दिवसात त्यांनी निर्णय कारण तुम्ही फेब्रुवारीमध्ये मागणी केली, मार्च संप झाला.
नाही नाही अल्टिमेटम वंचित आघाडीने दिलेलंच होतं. वंचित आघाडीचं अल्टिमेटम होतं आणि वंचित आघाडी तर आता महाविकास आघाडीसोबत जाणार नाही आहे. आमचं काही अल्टिमेटम नाही, आम्ही सगळे मित्र लोक आहोत आणि एकमेकाला सांभाळून आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळे devendra fadnavis हे सक्षम असणारे नेते आहेत आणि आमच्या भावना विचारामध्ये ते घेऊन नक्की ते त्याचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यांच्याशी
बद्दल बोलतायत की ते आम्हाला विश्वासात घेत नाही, आमच्याशी बोलत नाही, तेच मुद्दे तुम्ही महायुतीबद्दल मांडताय. अशा वेळी तुम्ही कुठे दोघे एकाच पेजवर आहात, तर भविष्यात सोबत येण्याचं किंवा एकमेकांचा पाठिंबा देण्याचा असा काय प्लॅन
अरे लाईव्ह होतो
नाही, आमचा असं काही प्लॅन नाही. आता एक तर आम्हाला दोघांनाही म्हणजे तिकडे प्रकाश आंबेडकरांना त्या ठिकाणी महाविकास आघाडीने ते घेतलं नाही, पण माझा आणि माझ्या पक्षाचा विषय आहे की मी महायुतीमध्ये आहे. मला घेण्याचा आणि न घेण्याचा प्रश्नच येत नाही आहे. मी ऑलरेडी त्या महायुतीमध्ये आहे. फक्त जे आमच्या मागण्या आहेत तिकडे लक्ष द्यावं, आमच्या जनतेच्या भावना लक्षामध्ये घ्याव्या. आणि एक गोष्ट मी सांगतो की ज्यावेळेला मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये होतो त्यावेळेला सोनिया गांधी, शरद पवार आणि माझा फोटो छापला जायचा. पण आता महायुतीमध्ये आल्यानंतर मात्र माझा फोटो तसा विषय छापला जात नाही. एक तर माननीय एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि अजितदादा पवार यांचे फोटो असावे, पण चौथ्या नंबरला तर माझा फोटो असला पाहिजे. ही आमच्या जनतेची इच्छा आहे. फोटोचा विषय नाही आहे, पण आमची मतं मिळवायची असतील तर तिथं निळा झेंडा असला पाहिजे. ज्यावेळेला शासन आपल्या दारी जातंय त्यावेळेला तिथं निळा झेंडा तर नसतो. त्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे. त्यांना तिथं सांगितलं जात नाही आहे की तिथं महायुतीचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहे आणि आपण त्यामध्ये सहभागी व्हा, आपण आपले झेंडे लावा, हे त्या ठिकाणी सांगितलं जात नाही आहे. त्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि आज जागा एकही सोडत नाही किंवा त्याबद्दल चर्चा होत नाही आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
प्रकाश प्रकाश आंबेडकरांच्या प्रकाश
आठवले साहेब, प्रकाश आंबेडकरांवरती आरोप होतो की ते भाजपची बी टीम आहे. तुम्हाला खरं वाटतं महाविकास आघाडीमध्ये स्वतः?
नाही नाही प्रकाश आंबेडकर जर बी टीम असेल तर माझी ही टीम आहे, म्हणजे bjp सोबत माझी ही टीम आहे. पण आता बी टीम वगैरे चर्चा होते, जर काय मताची विभागणी होत असेल तर त्याची चर्चा जी असते ती त्या त्याची चर्चा होते. त्यामुळं प्रकाश आंबेडकर काय बी टीम आहेत असं अजिबात नाही आहे. प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचे नेते आहेत आणि ते बीजेपीची बी टीम नाही.
प्रकाश आंबेडकर तुम्ही म्हणताय त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. महाविकास आघाडीसाठी त्यांना सहा जागा देऊ केलेल्या होत्या महाविकास आघाडीने, तरी त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडले. तुम्हाला एकही जागा दिलेली नाही, तुम्ही कधी स्वाभिमान दाखवणार, तुम्ही बाहेर पडणार नाही.
बाहेर पडण्याचा विषय नाही, म्हणजे बाहेर पडून पक्षाचा कशामध्ये फायदा आहे त्याचा आम्ही गंभीर विचार करतो आहे. आणि तुम्ही पवारच बोलताय की आम्ही कधी बाहेर पडावं, पण सहजासहजी आम्ही बाहेर पडणार नाही आहे.
पण आठवले साहेब, तुम्ही सरकार वारंवार तुमचा अपमान करताय.
आम्ही आत राहूनच त्या ठिकाणी नाही, ठीक आहे, अपमान वगैरे असं काही जसा प्रकाश आंबेडकरांचा अपमान झाला तसा माझा अपमान झाला असं नाही. नरेंद्र मोदींच्याकडे माझा मोठा सन्मान आहे, अमित शहाकडे, जे पी नड्डाकडे मोठा सन्मान आहे. देशामध्ये माझा पक्ष मी मंत्री असल्यामुळे वाढलेला आहे. अंदमान निकोबारमध्ये लक्षद्वीपपर्यंत माझा पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं सगळा मला ऑल इंडियाच्या लेवलवर हा विचार करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये थोडीशी अडचण आहे, पण महाराष्ट्रामध्ये एकदम दुर्लक्षित आम्हाला करता कामा नये. आम्ही गरीब आहोत, आमचा तो छोटा आहे, आमचे आमदार नाहीत म्हणून आम्हाला एकदम वेगळं ठेवता कामा नये, एवढीच आमची इच्छा आहे. आणि devendra fadnavis हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते bjp चे अध्यक्ष राहिलेले आहेत, ते सिनियर नेते आहेत, त्यांना आमच्या लोकांच्या भावना त्यांच्या लक्षामध्ये आहे. त्यामुळे आठवले ज्यांच्यासोबत जातात त्यांना सत्ता मिळते हे समीकरण गेल्या वीस पंचवीस वर्षात वीस तीस वर्षात आहे. त्यामुळं मी ज्यांच्यासोबत आहे त्यांना सत्ता मिळत झालेली आहे. त्यामुळं आम्ही थोडासा याचा गंभीरपणे आम्ही नाराज व्यक्त आम्ही केलेली आहे, त्यांच्यावर नाराज व्यक्त करणार आहोत. पण आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यावर लवकर दोन तीन दिवसामध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर मग आमचा पक्ष काय पुढे करायचं ते ठरवेल.